नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी रोडवरती खूप काही गाड्या थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु काही गाड्या थांबायला तयार नसतात. त्यानंतर आता इकडे ही जानकी लगेच खूप मोठमोठ्याने रडत आपल्या ओवीजवळ येते आणि ओवीला बोलते की बाळा, तुला मी काही होऊन देणार नाही, जोपर्यंत तुझी ही आई जिवंत आहे ना तोपर्यंत तुला मी काहीच होऊन देणार नाही. तरी पण ओवी ही आपल्या आईला बोलते की आई, मला तू काहीच होऊन देणार नाही ना, तर जानकी नाही असं बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही जानकी ओवीला उचलून रोडने घेऊन चाललेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हे खूप काही गुंड खूप काही दारूच्या बाटल्या समोर घेऊन दारू पित असतात आणि तेवढ्यामध्ये एकमेकांशी खूप काही हसत असतात. आता इकडे सयाजीरावांचा कॉल ह्या मेन मॅनेजरला येतो, तर तो मॅनेजर बाकीच्यांना सांगतो की शांत बसा बरं का, सयाजीरावांचा कॉल आलाय. आता सर्व गुंड अगदी चुपचाप बसतात. आता इकडे सयाजीराव ह्या मॅनेजरला बोलतो की काय रे, माझं काम झालं का? तर आता इकडे हा मॅनेजर खूप खुश होऊन सांगतो की हो अहो, तुमचं काम कधीच झालं, असं पण आता इकडे हा मॅनेजर सयाजीरावांना सांगतो. आता हे ऐकता सयाजीराव ह्या मॅनेजरचं खूप काही कौतुक करत असतात. तर आता इकडे हा मॅनेजर बोलतो की आता पुढे काय करायचं आहे तेवढं सर सांगितलं तर बरं होईल. तर सयाजीराव सांगतात की जोपर्यंत मी आता त्याचं काय करायचं आणि काय नाही हे जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत त्याला अजिबात तिथून सोडायचं नाही, असं पण सयाजीराव ह्या आपल्या मॅनेजरला सांगतात. त्यानंतर हा मॅनेजर सयाजीरावांना सांगतो की तुम्ही अजिबात कसलंही टेन्शन घेऊ नका, आम्ही सर्व काही इकडे व्यवस्थित बघतो, असं पण आता हा मॅनेजर या सयाजीरावांना बोलतो. त्यानंतर आता इकडे हा सयाजीराव बोलतो की चला मी फोन ठेवतो. आता सयाजीराव इकडे फोन ठेवतो. त्यानंतर आता मॅनेजर ह्या बाकीच्या गुंडांना बोलतो की चला रे, काढा आपल्या बाटल्या पुन्हा. आता इकडे सर्वजण त्या आपापल्या बाटल्या ज्या लपून ठेवलेल्या असतात त्या बाहेर काढतात आणि पुन्हा दारू पिऊ लागतात. आता इकडे सर्वजण खूपच खुश असतात. पुढे असं बघायला मिळतं की आपला ऋषिकेश आता खुर्चीला रशीने बांधलेला असतो आणि ऋषिकेश आता बेशुद्ध अवस्थेतच असतो. इकडे असं बघायला मिळतं की जानकी ही एका घराच्या समोर आपल्या ओवीला घेऊन येते आणि ओवीला तिथे आणून बसवते आणि समोर जी काही दरवाजा असतो त्या दरवाजावर ही जानकी जाऊन आवाज करते. तर व्यक्ती उठतो आणि एक व्यक्ती ह्या जानकीला बोलतो की काय हो मॅडम? तर जानकी बोलते की अहो, माझ्या मुलीला खूप पोटदुखीचा त्रास होतोय, तिला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे, दादा तुम्ही मला मदत करू शकता का? असं पण जानकी त्या व्यक्तीला बोलते. परंतु तो व्यक्ती बोलतो की नाही सॉरी मॅडम, आणि दरवाजा पुन्हा लावून घेतो. आता ही जानकी तिथे जेवढे जेवढे घरं असतात तेवढ्या पूर्ण दरवाजांना थाप मारत असते, परंतु कुणी उठायला तयार नसतं. आता आपली जानकी खूप वैतागते. जानकी समोर एक शाल वाळत असते, ती जानकीला दिसते. त्यानंतर तर जानकी ती शाल आणते आणि ह्या ओवीला आपल्या पाटकोळी बांधत त्या शालेमुळे आता ही ओवी छान प्रकारे त्या आपल्या आईला घट्ट पकडते आणि आता ओवी व जानकी दोघी सिटी हॉस्पिटलला येतात. आता ही जानकी व ओवी सिटी हॉस्पिटलला येताच ही जानकी खूप मोठमोठ्याने नर्सला डॉक्टरांना आवाज देते. तर आता तिथे नर्स धावत पळत येतात. त्यानंतर आता ह्या ओवीला स्ट्रेचरवर टाकून इकडे आतमध्ये आणतात. डॉक्टरसुद्धा तिथे येतात. तर जानकी डॉक्टरांसमोर खूप रडू लागते. तर नेमकं डॉक्टर बोलतात की अहो तुम्ही रडताय काय, नेमकं तुमच्या मुलीला काय झालं तेवढं तरी सांगा. तर आता जानकी बोलते की अहो माझ्या मुलीने एक्सपायर डेट संपलेला केक खाल्ला, त्यामुळे तिला खूप पोटदुखीचा त्रास होतोय. डॉक्टर काही करा परंतु तुम्ही तिला बरं करा असं पण जानकी या डॉक्टरांना सांगते. त्यानंतर आता डॉक्टर बोलतात की एक काम करा, मी तिला चेक करतो. आता डॉक्टर हे ओवीला चेक करतात आणि ह्या जानकीला सांगतात की तुम्ही पैशांची व्यवस्था करा, सर्व काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करा, मग आम्ही उपचार करतो. तर आता जानकीला खूप टेन्शन येतं. जानकी विचार करते की आता मी एवढे पैसे कुठून आणू. त्यानंतर आता जानकी बोलते की डॉक्टर तुम्ही उपचार तर करा, मग मी पैसे भरते. डॉक्टर बोलतात की ते जमणार नाही, अगोदर तुम्हाला पैसे भरावेच लागतील, त्यानंतर उपचार होतील. आता जानकीला तर आणखीनच टेन्शन येतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश हा डोळे उघडतो. ऋषिकेश ह्या गुंडांकडे बघतो तर ऋषिकेश बोलतो की हे चांगलेच आता दारू पिऊन नशेमध्ये यांचे एकमेकांशी खूप काही मस्ती चाललेली आहे, आता आपण आपली जीवाची सुटका करून घ्यावी. आता ऋषिकेशचे जे काही हातपाय बांधलेले असतात ते ऋषिकेश सोडण्यासाठी खूप आटोकाट प्रयत्न करत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऋषिकेशला तेवढ्यामध्ये समोर एक छोटीशी सुरी दिसते. आता ऋषिकेश ती सुरी उचलण्याचा खूप प्रयत्न करू लागतो, कारण ऋषिकेशचे हातपाय चांगलेच रशीने बांधलेले असतात, त्यामुळे ती जी काही छोटीशी सुरी असते ते घेणं थोडं ऋषिकेशला अवघडच जातं. त्यानंतर ऋषिकेश कसाबसा त्या सुरीपर्यंत पोहोचतो. तर इकडे असं बघायला मिळतं डॉक्टर ह्या नर्सला बोलतात की आता नर्स तुम्ही सांगा यांना. इकडे आता लगेच हे डॉक्टर आतमध्ये निघून जातात. आता ही जानकी नर्ससमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज तुम्ही तरी काहीतरी करा, अहो माझ्या मुलीची तरी तुम्हाला दया येऊ द्या, असं पण जानकी नर्सला बोलते. तर आता नर्स लगेच ह्या जानकीला सांगतात की अहो हॉस्पिटलचे काही नियम आहेत, तुम्हाला काहीतरी पैसे भरावेच लागतील, असं म्हणत नर्ससुद्धा तेथून निघून जातात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी ओवीजवळ येते आणि जानकी ओवीला बोलते की बाळा अगं तू डोळे उघड ना, मी तुला काही होऊन देणार नाहीये. त्यानंतर आता जानकीला आईंची आठवण येते. तर जानकी लगेच इकडे नर्सकडे मोबाईल मागण्यासाठी जाते. तर त्या नर्स बोलतात की एक काम करा, तिथे रिसेप्शनवर जा आणि तिथे तुम्ही कॉल करा. त्यानंतर जानकी आता इकडे ह्या रिसेप्शनवर येऊन आईंना कॉल करत असते. असं बघायला मिळतं की ऐश्वर्या रूममध्ये आलेली असते. ऐश्वर्याला ते प्रॉपर्टीचे जे पेपर्स असतात ते शोधायचे असतात. नाना झोपलेली असतात. आता ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की हे म्हातारं पण कायम झोपलेलंच असतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ऐश्वर्या ही कपाटामध्ये ते प्रॉपर्टीचे पेपर कुठे ठेवले आहे ते बघू लागते. तेवढ्यात सुमित्राच्या मोबाईलवर ह्या जानकीचा कॉल येतो. आता ही ऐश्वर्या थोडीशी टेन्शनमध्ये येते आणि बोलते की आईंच्या मोबाईलवर तर कॉल आला. त्यानंतर आता तो अननोन नंबर असतो. तर ऐश्वर्या तो कॉल उचलते. इकडे जानकीला काही माहीत की हा कॉल ऐश्वर्याने उचलला. त्यानंतर आता जानकी बोलते की आई, मी जानकी बोलते, ओवीवर उपचार करायचे आहेत, ओवी ही हॉस्पिटलला आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही सारंग भाऊजीला किंवा सौमित्र भाऊजींना पैसे घेऊन सिटी हॉस्पिटलला पाठवा. असं पण आता इकडे ही जानकी या आपल्या या सुमित्राच्या फोनवर बोलत असते, परंतु ती ऐश्वर्या असते हे जानकीला काही माहीतच नसतं. आता तर ऐश्वर्या खूपच खुश होते. ऐश्वर्या बोलते की मला तर हे जे काही ऐकलं ना, माझे कान अगदी तृप्त झाले आहेत, काय जानकीची अवस्था होऊन बसली. असं पण आता इकडे ही ऐश्वर्या खूप खुश होऊन आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की सुमित्रा ही रूममध्ये येते. सुमित्रा ही रूममध्ये आल्यानंतर सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते की काय गं, माझा फोन वाजत होता ना, परंतु मी आले नाही, मला वाटलं हे झोपलेले आहे, नको झोपमोड व्हायला. तर इकडे ही ऐश्वर्या बोलते की हो आई, मी पण पटकन उचलला, मला वाटलं नको नानांची झोपमोड व्हायला. तर इकडे ही सुमित्रा बोलते की कोणाचा कॉल होता गं? तर इकडे ही ऐश्वर्या बोलते की जानकी वहिनींचा कॉल होता. तर सुमित्राला धक्काच बसतो. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या बोलते की तुम्हाला माहीत आहे का आई, अहो जानकी वहिनींनी कॉल करायची तर हिंमत केली तर केली, वरून काय बोलली माहीत आहे का की फक्त देवारा जरी नानांनी माझ्याकडे पाठवलेला आहे तरी प्रॉपर्टीतील जो काही पैसा संपत्ती आहे तो सर्व मला त्यामधून वाटा असायला मिळायला हवा आणि मला पैसे पण पाहिजे, असं जानकी बोलली असल्याचं सर्व काही ऐश्वर्या ही या सुमित्राला खोटं बोलते. आणि इकडे ही आपली ओवी हॉस्पिटलमध्ये आहे, तिच्या उपचारासाठी पैसे लागतात हे ऐश्वर्याने काही सत्य ह्या आपल्या सुमित्राला सांगितलेलं नसतं. त्यानंतर आता थोड्याच वेळामध्ये ही जानकी पुन्हा त्या सुमित्राच्या मोबाईलवरती कॉल करते. तर इकडे ही ऐश्वर्या बोलते की बघा आई, पुन्हा फोन आलाय तिचा. त्यानंतर सुमित्रा बोलते की थांब, उचलतेस आता, मी बोलतेस तिला चांगलं. त्यानंतर आता इकडे ही सुमित्रा या जानकीला बोलते की काय गं, मला ऐश्वर्याने सर्व काही सत्य सांगितलं, तुला कशाला पैसे लागतात, आम्हाला पैसे वगैरे काही मागू नको, तुला तुझ्या ओवीची शपथ, आजपासून तुला ही सुमित्रा मेली आणि मला तू जानकी मेली. असं जेव्हा ही सुमित्रा या बिचाऱ्या जानकीला बोलते तेव्हा तर जानकी तो फोन ठेवून देते आणि हाय त्या जागच्या जागेवर खाली बसून घेते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही जानकी आपल्या मनाशी बोलते की आईंनी मला पैसे नाही दिले तरी चालतील, परंतु ओवीचा विचार करून तरी पैसे द्यायला हवे होते, असे पण ही जानकी आता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश खूप काही प्रयत्न करून आपल्याला सोडण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे ही वैतागलेली जानकी पुन्हा ओवीजवळ येते आणि जानकी ओवीला बोलते की आई, तुला काहीच होऊन देणार नाही बाळा, तू अजिबात घाबरू नको, अगं माझा जीव गेला तरी चालेल, परंतु मी तुझ्यावर उपचार करणार म्हणजे करणार. असं पण आता इकडे ही जानकी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये डॉक्टर तिथे येतात. डॉक्टर बोलतात की अजूनही ही मुलगी इथेच आहे वाटतं, पैशांची व्यवस्था झाली की नाही? तर आता जानकी बोलते की डॉक्टर, मी खूप काही प्रयत्न केले, तुमच्यासमोर मी हात जोडते, परंतु पैशांची व्यवस्था काही झाली नाही, असं पण आता इकडे जानकी डॉक्टरांना सांगते. तर डॉक्टर बोलतात की नाही नाही, आता आम्हाला उपचार करणंसुद्धा शक्य नाही आहे, कारण हॉस्पिटलच्या नियमानुसार पैसे भरल्याशिवाय उपचार होणार नाही आहे, असं डॉक्टर ह्या जानकीला सांगतात.
तर आता डॉक्टर असं बोलल्यामुळे जानकी ही डॉक्टरांचे पाय पकडते, तरी पण डॉक्टर काय ऐकायला तयार नसतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे डॉक्टर ह्या नर्सला सांगतात की तुम्ही एक काम करा, यांना तुम्ही बाहेर काढून द्या. जेव्हा आता ही नर्स या आपल्या जानकीला सांगते की एक काम करा, तुम्ही बाहेर जा, तर आता जानकी खूप भडकते आणि बोलते की अजिबात मला आणि माझ्या मुलीला कुणी हात लावायचा नाही आहे. आम्ही इथे माझी नऊ वर्षाची मुलगी इवलीशी रडत असताना मला डॉक्टरांकडे घेऊन चल असं म्हणत होती. केवळ फक्त तिचं पोट दुखत होतं, तिला बरं करण्यासाठीच म्हणत होती ना. मग तुम्हाला फक्त पैसा महत्त्वाचा आहे का, माणूस महत्त्वाचा नाही डॉक्टर तुम्हाला, असे पण ही भडकलेली जानकी या डॉक्टरांना सर्व स्टाफसमोर बोलत असते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता जानकी एवढी भडकलेली बघून सर्व स्टाफला तर धक्काच बसतो. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही ऐश्वर्या ह्या आपल्या नानांच्या रूममध्ये येते, तर नाना झोपलेले असतात आणि त्याच वेळेस आता ही ऐश्वर्या नानांचा हात घट्ट पकडते आणि नानांना बोलते की म्हाताऱ्या, तू मला सांग की प्रॉपर्टीचे पेपर कुठे ठेवले आहेत, तू जर सांगितले नाही तर मी तुला जीवे मारून टाकेल, असं पण ही ऐश्वर्या ह्या नानांना धमकावते. त्यानंतर आता तेवढ्यात तिथे ही सुमित्रा येते. सुमित्रा ही या ऐश्वर्याला बोलते की अगं तू काय करतेस ऐश्वर्या. तर मित्रांनो आता ही सुमित्रा ह्या ऐश्वर्याला नानांना जे काही हात धरलेला आहे ते बघ बघितल्यामुळे ही सुमित्रा ही ऐश्वर्यावर भडकेल का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.